पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांचे गुरुवारी व्याख्यान. इचलकरंजीतील शिवराणा युथ फोर्सच्या वतीनं आयोजन. इचलकरंजीतील शिवराणा युथ फोर्स बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं प्रखर राष्ट्रवादी विचारांचे व्याख्याते पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आले. गुरुवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसहा वाजता येथील श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात ते संबोधित करणार आहेत. तसेच यानिमित्त श्री कुलश्रेष्ठ यांचा दोन दिवसीय इचलकरंजी दौरा निश्चित असून विविध कार्यक्रमाचं आयोजनही केलं असल्याची माहिती राजतिलक लाहोटी, योगेश चेरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ते म्हणाले, शिवराणा युथ फोर्सतर्फे नवनवीन उपक्रम घेतले जातात. व्याख्याते आणि अभिनेते शरद पोंक्षे यांचे व्याख्यान, भागवत सप्ताह आदी उपक्रम यावर्षी राबवले असून गोशाळाही युथ फोर्सतर्फे चालवली जात आहे. भारतीय संस्कृती टिकावी, ती समृद्ध व्हावी यासाठी नवनवीन उपक्रम राबवण्यात येत आहेत. व्याख्याते कुलश्रेष्ठ यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक व्याख्यानांच्या माध्यमातून विविध विषयांवर प्रकट मते मांडली आहेत. या विचारांचा प्रसार आणि जागर शहर व परिसरात व्हावा, तरुणांमध्ये खरी राष्ट्रभक्ती जागृत व्हावी, प्रस्थापित व्यवस्थेची चिकित्सा करून समाजाला आरसा दाखवण्याचे राष्ट्रीय कार्य घडावं या हेतूने व्याख्यानाचं आयोजन केलंय. कुलश्रेष्ठ हे इचलकरंजीमध्ये प्रथमच येत असून यानिमित्त त्यांचा बुधवारी अठ्ठावीस व गुरुवारी एकोणतीस ऑगस्ट असा दोन दिवस दौरा निश्चित आहे. नाट्यगृह येथील आसन क्षमता लक्षात घेता बाहेरील बाजूस स्क्रीनची व्यवस्था केली आहे. तर या व्याख्यानाचा लाभ शहर व परिसरातील नागरिकांनी घ्यावा असं आवाहनही संयोजकांनी केलंय. पत्रकार परिषदेस रोहित लाहोटी, सौरभ काबरा, आशिष शर्मा आदींसह सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.